तर पुढची बातमी आहे, दोघे चांगले मित्र होते, गुन्हे करण्यात ते एकमेकांची साथ द्यायचे, मात्र त्यातल्या एकाचे मित्राच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध जुळले आणि वादाला तोंड फुटलं. दोघांमध्ये भांडणं होऊ लागली. आरोपीनं मित्राला त्याच्या पत्नीपासून लांब राहण्यास सांगितलं होतं, पण त्यानं काही ऐकलं नाही आणि शेवटी त्याला संपवायचा डाव आरोपीनं आखला आणि हत्या केलीच. पोलिसांनी तपासाचे धागेदोरे शोधून काढून अनैतिक संबंधातून खून करणाऱ्या एका आरोपीला अटक केली आहे.
दोघात तिसरा नातं विसरा. अनैतिक संबंधांची लाट, मैत्रीत वादळवाट. अंगात मस्ती, दोस्तीत कुस्ती, खुनाची वस्ती. पत्नी बरोबर प्रेमसंबंध ठेवणाऱ्या मित्राचा खेळ खल्लास. मायानगरीत लव्ह, सेक्स आणि धोका. 2 दिवसांपूर्वी मुंबई सेंट्रल रेल्वे पोलिसांच्या हद्दीत एक मृतदेह पोलिसांना सापडला. मुंबई पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, मृतदेह ताब्यात घेतला आणि तपासाला सुरुवात केली. मृतदेहाची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आलं. त्याचं नाव होतं अनिल शेलार. अनिल तर सराईत गुन्हेगार होता, तो देखील रेकॉर्डवरचा. त्याच्यावर वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात एकूण 21 गुन्हे नोंद होते. पोलिसांनी मारेकऱ्याला यानंतर शोधायला सुरुवात केली. तपासावेळी एक एक गोष्ट समोर येत होती. मृत अनिल शेलार सोबत जास्तीत जास्त वेळ त्याचा मित्र महेंद्र सोलंकी घालवायचा अशी माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी सोलंकीचा शोध सुरू केला आणि त्यांचा बाण निशाणावर लागला, कारण मृतक अनिल शेलार हा बोल बच्चन गँगचा मुख्य आरोपी होता. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचला आणि महेंद्र सोलंकीला अटक केली. खाक्यात दाखवताच सोलंकीने खुनाची कबुली दिली.
दिनांक 9/3/19 रोजी पहाटे 3:30च्या दरम्यान एक दादर स्टेशनला नॉर्थ साईडला प्लॅटफॉर्म नंबर 7च्या संपल्यानंतर इलेक्ट्रिकचे ऑफिस आहे त्यांचं रेल्वेचं, त्याच्या बाजूला एक डेड बॉडी आम्हाला म्हणजे इंज्युअर्ड इसम भेटला अशी माहिती भेटली. नंतर आमच्या लोकांनी त्याला हॉस्पिटलला नेलं. सायन हॉस्पिटलला नेल्यानंतर थोडी ट्रीटमेंट झाल्यानंतर त्याला डॉक्टरांनी मयत घोषित केला.
आरोपी महेंद्र सोलंकी आणि मयत अनिल शेलार यांचे घनिष्ठ संबंध होते. दोघांनी मिळून कित्येक गुन्हे केल्याचं रेकॉर्ड पोलिसांकडे आहे. आरोपी महेंद्र सोलंकीची पत्नी आणि मृत अनिल शेलार यांच्यात अनैतिक संबंध होते. ही गोष्ट महेंद्र सोलंकीला समजली. त्याने अनिल शेलारला दमदाटी केली, बायकोपासून लांब राहण्याचा सल्ला दिला. मात्र अनिल ऐकेनाच. अखेर सोलंकीचं पित्त खवळलं आणि त्याने मित्राच्या मदतीनं अनिल शेलारचा खेळ खल्लास केला. दिनांक 10 मार्च 2019, ठिकाण दादर, मुंबई. 2 दिवसांपूर्वी दादर माटुंगा स्टेशन दरम्यान दोघांनी मिळून शेलारला आधी मारहाण केली, ज्यात तो गंभीर जखमी झाला. यानंतर लोखंडी रॉडनं त्याच्यावर वार करण्यात आले. त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र त्याआधीच त्याची प्राणज्योत मालवली.
हा इसम असल्याचं आम्हाला समजलं.
नंतर त्याचे फॅमिली मेंबर्स भेटले आणि नंतर मग शोध घेता असं लक्षात आलं की त्याचे एका महिलेबरोबर अनैतिक संबंध होते आणि त्याच्यातनं कदाचित हा मर्डर झाला असावा असं संशय व्यक्त केला. तर त्या महिलेचं नंतर पार्श्वभूमी पाहिले असता एक दुसरा त्याचा साथीदार महेंद्र महेश उर्फ महेश सोलंकी ह्या आरोपीच्या पत्नीबरोबर त्याचा अनैतिक संबंध असल्याचे दिसून आले आणि त्याच्यामुळे त्याने खून केला असं माहिती भेटली.
आरोपी महेंद्र सोलंकीवर एकूण 11 गुन्ह्यांची नोंद आहे. मृत अनिल शेलार हा तडीपार होता, तरी देखील मित्राच्या मदतीनं त्याने शहरात अनेक गुन्हे केले. अखेर अनैतिक संबंधांची ही झिंग त्याच्या अंतासही कारणीभूत ठरली. त्याचा वासनांध स्वभावच त्याला नडला आणि त्याचा खेळ खल्लास झाला. यालाच म्हणतात अनैतिक संबंधांचा काळाशार डोह, ज्यात एकदा का माणूस अडकला की मग चुकीला माफी नाहीच. अखिलेश तिवारी सोबत ब्युरो रिपोर्ट, TV9 Marathi, मुंबई.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.